हॅलो.
हा विशाल भाऊ बोलताय का?
हां बोलतोय ना, कोण बोलतोय?
जे टायगर भाऊ.
हां जय टायगर बोला.
पुण्यावरून बोलतो भाऊ.
हां बोला ना.
भाऊ जरा एक काम होतं, ती काय माझ्याकडून काय सॉल्व्ह होईना एवढं.
अच्छा अच्छा, बोला ना, काय विषय?
ती माणूस ते जरा लय आडवं बोलायला लागले मला.
अच्छा अच्छा, कुठून बोलताय तुम्ही?
भाऊ एक इथं ह्याला पुण्यातच आहे, भोसरी म्हणून नाही का.
हां हां, भोसरी भोसरी, हां बोला.
ती भोसरीमध्ये काय झालं, माझा बारका मेवना नाही का, ते फेसबुकला ॲड बघून नाही का ते आम्हाला येतात बघा.
अच्छा.
ते पंढरपूर चढायला होता.
बर.
मग त्याने काय केलं, ते फेसबुकला ॲड बघून त्याला फोन लावला की त्याने म्हणला भोसरीपर्यंत भोसरीला या, तुम्हाला कामाला जॉब लावतो मला लावतो. मग ते काय केलं त्यांनी, काय त्यांचं फाईल चार्ज बिर्ज सगळं पकडून साडेपाच हजार रुपये घेतले त्यांनी त्याकडून.
हां.
मग आत्ता ते तिथं काय झालं, तिथं आता पोर जास्त झाल्यामुळं त्यांनी कामावून त्यांना काढून टाकलं.
अच्छा, म्हणजे कामाला जायचा का तो?
हो कामाला जात होता, पण कसं माहिती आहे का, वन बी एच के रूममध्ये एका जणाला एका रूममध्ये पन्नास पन्नास साठ साठ जण झोपायचे म्हणजे अवघड आहे ना.
अच्छा अच्छा, आणि काय काम होतं?
मग एवढं एवढं पैसे देऊन फायदा नाही ना.
अच्छा अच्छा, काय काम होतं?
काहीतरी ते सेंटरिंग जॉब काम होतं तिथं आतमध्ये, जॉब बनवायचे,
सेंटरिंग? सेंटरिंगचं?
सेंटरिंग जॉब जॉब जॉब
हां हां
जॉब बनवायचं होतं. त्याने मग त्याला आत्ता मेसेज टाकलाय मी आत्ता एक, त्याला म्हटलं कॉल तर उचलला नसेल तर म्हटलं मी पोलीस चौकीत कंप्लेंट टाकतो,
हां. बर.
तुला पैसे द्यायचे का मला एकच सांग म्हटलं.
बर.
आणि त्यांनी काय केलं, त्यांनी मा मामाच्या पोराच्या पण नंबरवरून फोन लावला होता ना, त्याने तो पण नंबर ब्लॅकमेल टाकलाय.
अच्छा, त्या समोरच्या व्यक्तीचं नाव काय?
संजय.
पूर्ण नाव?
पूर्ण नाव येत नाही भाऊ इथं.
संजय का?
हां संजय नाव येते. मी त्याला आत्ता असं मॅसेज टाकला होता या आत्ता एक, त्याला म्हटलं तुला जमत असेल तर दे म्हटलं पैसे, नाहीतर म्हटलं मी चौकीत कंप्लेंट टाकतो तुझ्या नावाने एक.
अच्छा. आणि तुमच्या मेवण्याचं नाव?
तुम्हाला एक गणेश भोसले.
गणेश भोसले.
हो, राहणार आहे पंढरपूर.
अच्छा, किती दिवस झाले या गोष्टीला?
या गोष्टीला आता म दोन दोन अडीच महिने झाले.
अच्छा, दोन अडीच महिन्यापासून तो असं फिरवा फिरव करतोय का?
हा ना, फिराफिरी करतोय की म्हणतोय आमचा साहेबच बाहेर गेलाय, इकडेच गेलाय. मी त्याला आत्ता त्याला एस एम एस टाकलाय, तुम्हाला फॉरवर्ड करतो मी, त्याचा नंबर मी तुम्हाला फॉरवर्ड करतो.
अच्छा, त्याचं नाव आणि नंबर आणि तुमच्या मेवण्याचं नाव मला टाका. हां.
मी पण तुम्हाला नंबर सोडतो.
हां हां, चालेल द्या. हा माझा पर्सनल नंबर आहे, दोन्हीतून कुठल्या तरी नंबरला व्हॉट्सअप करा. हं.
तुमचा या नंबर व्हॉट्सअप आहे ना?
हां हां, आहे ना.
हा.
थोडंफार चॅटिंग झालेलं आहे त्यातलं.
अच्छा अच्छा झाले चॅटिंग. कसं नंबर द्या मला पाठवून, बघतोय बाकी मी. हं? असतं तसे काय तीस मार खान स्वतःला मोठं समजणार आहे.
ठीक आहे. हां, तो मला काय म्हणतोय, भोसरीला येऊन दाखवा आणि तुम्हाला धावतो आणि काय. त्याला म्हटलं भोसरीला म्हणलं आमचं ऑफिस आहे म्हणलं टायगर ग्रुपचं.
भोसरी नाही बरं तुला दादा इथं महाराष्ट्रात राहणं मुश्किल करून टाकू. चालेल ठीक आहे, बघतोय मी. ऐकलं तर ठीक, नाही तर त्याला चांगला घोडा लावतो काही दिवशी.
हो, तुम्हाला नंबर सोडतो मी. हां ठीक आहे, तुम्हाला नंबर सोडतो ना मी.
हं. द्या व्हॉट्सअप व्हॉट्सअप करून द्या दोन्ही नंबर. हां.
हो ठीक आहे.